तो व्हिडिओ नाही. त्या वरच्या हाऊस अडजस्ट झालं असल्यामुळे खालच्या हाऊसला काय बिझनेस चालू आहे हे यूट्यूबवरती काढण्यासाठी मोबाईल मी घेतला आणि त्यावरती कुणीतरी गेम डाउनलोड करत होता केलेला होता. तो गेम मला स्किप करून आणि त्या ठिकाणी यूट्यूब चालू करून आणि खाली काय बिझनेस ते बघायचं होतं. स्किप करताना एक दहा पाच सेकंद इकडे तिकडे झाले, त्याच्यामुळे त्यांना त्यांनी तो तेवढाच फक्त व्हिडिओ रेकॉर्ड केला. त्यांना मला पुढचा व्हिडिओ का नाही दाखवला?
दाखवणार दाखवणार दाखवणार.
पुढचा व्हिडिओ मी स्किप केलेला तो का दाखवला?
आम्ही येडे नाही, आम्ही आम्हीच येडे. एक्का दुर्री तिर्री तुम्ही उचलून मांडताय, उचलून असं उचलून. स्किपचं बटन बी नाही दिसतंय व्हिडिओ, सरळ सरळ स्किप ऍड म्हणून येतं तिथं काळ्या अक्षरामध्ये, स्किप ऍड तिथं नाहीये, तसं नाहीये नाहीये. किती येड्यात काढणार आहेत? आणि कवर खोटं बोलायचंय माणिकराव, कवर इथल्या शेतकऱ्यांच्या इथल्या जनतेच्या डोळ्यामध्ये कवर धूळ फेकायची तुम्हाला. तुम्ही केलेली गोष्ट जर मान्य करायला तयार नाहीत आणि तुम्ही संविधानिक पदावर बसलाय खूप चांगल्या, काय बोलावं तुम्हाला? लाज आणली हो पूर्ण महाराष्ट्राला तुम्ही, पूर्ण महाराष्ट्राला लाज आणली. आम्हाला लाज वाटायला लागली, तुम्हाला कृषी मंत्री म्हणताना पण लाज वाटायला लागली. आणि तुम्ही काय म्हटलात शेतीच्या विषयावर, लय शेतीची कामं चालू आहेत. मला सांगा, तुम्ही विधानसभेमध्ये माहिती दिली होती की भरारी पथकं नेमलेत हे ते, मग खतांचा काळा बाजार कोण करतंय? दोनशे ऐंशी रुपयाची युरियाची बॅग तीनशे साडेतीनशे रुपयाला दुकानदार कसं काय विकतायत? हा सांगा ना मला. जी काय म्हणतात ना, जी खतं येतं सतराशे रुपयाची बॅग दोन हजाराला कसं कायला भेटते शेतकऱ्यांना? तुमची भरारी पथकं काय भरारी घ्यायला गेलेत का दुकानदारावर पार्ट्या करतात ते जरा बघा एकदा बघा. अहो शेतकरी देशोधडीला लावला हो तुम्ही. तुम्ही गोष्टी चुका करून पण तुम्ही परत वरजोर शिरजोरासारखं सांगताय मी ते करतच नव्हतो. आणि तुम्ही काय म्हणलात, पाप केलंय का काही? पाप आम्ही केलं हो कृषी मंत्री साहेब, पाप आम्ही केलं की तुम्हाला निवडून दिलं आणि तुमची योग्यता पात्रता नसताना त्या खुर्चीवर तुम्ही बसलात. तुम्हाला ओशाडगावची पाटीलकी भेटली म्हणून तुम्ही रमी खेळून पैसे कमवायला लागलात. बहुतेक तुम्हाला तुमचा प्रपंच चालवावा लागत असेल, पण आमच्या शेतकऱ्यांचा प्रपंच देशोधडीला लागायला लागला. खताचे चढे भाव, आम्हाला हमी भाव नाही, आम्हाला काहीच नाही. तुम्ही म्हणता शेतकऱ्यासाठी काम केलं. आम्हा शेतकऱ्याच्या हातामध्ये तुम्ही सगळ्या राज्यकर्त्यांनी मिळून धतुरा दिलाय आणि शेतकरी आबाळाकडे डोला डोळं लावून बसलाय. वाईट अवस्था करून टाकली आहे. आणि ह्या गोष्टी तुम्ही केल्या असतील ना तर मान्य करा, कारण मोठाले व्हिडिओ पण येतील माणिकराव. पहिली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट एक आहे, जनतेची चूक आहे यात. जनतेने निवडूनच अशी लोकं दिली ज्यांची पात्रता नाही, योग्यता नाही, मग आपल्याला धतुराच घ्यावा लागेल. अजून पण सुधरा जरा.